हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. <clears throat> सकाळचं वातावरण एवढं मस्त आहे आज. थंडी जरा कमी आहे आणि आता थंडी कमी आहे तर मी आता स्वेटरच नाही घालू राहिली. जरा भर वाजते थंडी सकाळी सकाळी आणि मग मस्त असा घाम फुटते. वातावरण कसं आहे हेच नाही समजू राहिलं. थंडी आहे आणि गरमाई बी होते. सगळ्या पसारा आहे घरादारा सकाळी सकाळीच उठल्या उठल्या. हे पा, काय चाललं मग?
दसते ना बोटायले असे हात करून बसलो.
पिलू.
पांढरं बांधते. सोडून आखूड बांध.
तिला किती कसं आखूड बांधावं बाई?
नाही होते ते आखूड बांधणं. सोडत ना. काही बांधली आखूड तुम्ही?
बांधली तिला आखूड बांधली की ते होतेच तशी.
बांधा तू.
सगळा दोर आणते जमा करू.
नाही आणत.
चारा लावून घेतला पिलायले. पिलायलेच बांधला फक्त आज चारा. आणि आमच्या लाईनं पिलायले बांधून दिला एवढे इकडे उलचक मूठ. आणि आज मोठ्या बकऱ्याले चाराच नाही, कारण की रात्री काल वावरातून चाराच नाही आणला. आणि जराशी की एक मोठा आहे ते डबल ठेवली पिलायले बांधायले. हे पहा, एवढीच मोठ आहे आज चाऱ्याची. पिलायले बांधून घेतला आणि बकऱ्या पाहू राहिल्या, वय वय सै सै करू राहिल्या, मलेच पाहू राहिल्या. असं त्याला वाटते की चाराच लावते का, पण मी काढतो आता दूध. आई ये, सोडलं होतं काय आले?
नाही, शरीराला सोडलंच नाही. आपण काढायला लागलं ते पाहिजे मग मोठं.
त्याला आठवण येते, दूध काढतात रे बाबा माया, मला पिऊ नाही देत. दूध तर काढेल दिसू राहिलं म्हणे.
नाही, कोण काढेल? काढू नाही.
नाही रे, दूध नाही ना, घरात चालली ना. धर. मी दात घासून घेत होतीस मग. बाहेरच्या बाहेर, बाहेरच्या बाहेर माय कामं उरकतात. तुले सोडू का? पण दूध तर काढला आता. तुम्ही माहीत जरा कमी दूध देऊ राहिली आजकाल. जाय. एवढी घाई होते त्याले प्याची की लय पै येतच जाते प्याले.
सोन्यातून गेला सोने.
काय होय माय वा.
ओ सोन्यातूनच गेला ना मला बस.
मी आणलं मग पिलायलेच पकडला आता. वांदे ते पा, ते पाय वांदे ते.
माय बाई.
कसे काय गावात घुसले बरं हे?
बसतील ना.
जसे होते तसे लोक बाहेर आले. एवढा कल्ला केला राजकन्या काकी तू.
आता माय बाई ओतून गेला ना वान्नी.
आमच्या दोघीच्या मधातून गेला ना.
ओतून गेला ना आता. मला बस आता पकडते मला कवट्यात.
दुसरा आलता इकून.
मग तू उभीच राहिली पाहिजे.
मी उभी राहिली, मी आता नाटका माय पाठीवर कुदी.
तुमच्या जवळ आलतं का?
आता माहिती
हा?
अटून गेलं ना बाई हिच्या पाठीले धक्का लावून.
म्या रुपाच्या बरं झालं असं नाही केलं, मग तुम्हाला पकडलं असतं का बाई? असं केलं असतं तर.
एवढा एवढा कल्ला दोघी बी माजवण्या बसेल बाहेर.
सांग बाई, अतून गेलं ना सोने वतून. आता हे दुसरं आलं तर मग मी उठून उभी राहील.
अमलदार जसे लोक होते घरात तसेच बोलावले आहे ना बाहेर.
अमल अतून गेलं माझ्या. बाई आपल्या आतून गेलं की नाही ही लगन ताप राहिली.
हे काय पिलाची मजा पण जमी पिलं इकडे पळते तिकडे रे बाबा म्हणून गेलो रे बाबा.
व्हॅनला मा पिलूच पकडलं कोणा आता.
बाई, असं सांगू मला मग मेलो रे बापा आता.
वानर आलं इकडून पिलं पळत तिकडे.
बाबू तात्या वानेर आले रे.
वावरातले सगळे वानेर घुसले गावात आणि एवढा कल्ला हल्ला चालू आहे की जसे लोक होते घरात तसेच पळाले बाहेर. कोणी अंग धुतांनी, कोणी तोंड धुतांनी. तर मी तर साखर पाणी पिऊ राहिली. मला हे नाही सुचलं की नाही बाहेर जावा का काय करावं, नेमकं काय झालं हेच माहीत नाही पडलं होतं. बाहेर गेल्यावर माहीत पडलं की वाननेरं घुसले गावात. आज एक भाकर टाकून घेतली मस्त आणि सगळा मटणाचाच पसारा आहे. काल पाहुणे नाही आणलं होतं मटण, तर ते मटण केलं आता मी गरम. मी आणलं आता जास्त काही स्वयंपाक करावा नाही आज, मग आज भाकरच घेतली टाकून. भाकर खाणं नाही होऊ राहिली माई लई दिवसाची. आज सकाळी भाकर आणि मस्त सुक्कं मटण, सुक्कं मटणही घेतलं बनवून. आता माय जीव कावला या मटणा मटणाले, लय 4-5 दिवस झाले की मटण आणि मटणच चालू आहे, म्हणून आज मी काही लय जास्त स्वयंपाक नाही केला. कारण 4-5 दिवस, 2-4 दिवस झाले सारा मटणा मटणानं एक एकच खाऊ नाही वाटत. स्वयंपाक उरकला मग लवकरच. आणि आता ठेवतो चहा मस्त. घट्ट दुधाचा. आणि आता पीठ संपलं. पीठ संपलं म्हणजे आता मी तुम्हाला 4-5 दिवस झाले सांगू राहिली की किराणा संपला. 8च दिवस होऊ राहिले मी तुम्हाला सांगू राहिली की किराणा संपला, पण माय काही जाणं होऊन नाही राहिलं. सोमवारी जातं म्हणलं, पण सोमवारी आली आता 26 जानेवारी. मग 26 जानेवारीच्या काही जाणं होत नाही आणि गेलंय तर काही दुकानं विकानं उघडे राहत नाही. तर मग आता सोमवारचं गेलं मंगळवारवर, म्हणजे एवढं झाडून पुसून नाही झालं की हाय अजून हे इकडे ठेवलं आणि हे कोठी काढी आज घाशाला.
आज म्हणलं खाणं कमी आणि कामं जरासे जास्त करा, म्हणजे मग चांगलं राहते, कामं राहिले की शरीर, नाही तर मरणाचा कावते जीव. आता चहा शिजेलो काहीतरी रिकामे धंदे करावे लागतील, तर मग आवरून घेऊ राहिली अतीच पसारा. हा आता रिकामा धंदा. आज भाकर एवढी मोठी झाली की ते टोपलीतही बसून नाही राहिली, एवढी मोठी भाकर झाली. आणि एक पोळी आहे रात्रीची उरेल, ते ठेवून घेतो. भूक नसो पण शिदोरी असो. मेथीची भाजी आणली होती खायला, ती बी सगळी सुकून गेली. ना असं आहे की मला एक बार असं आणलं की डबल नेऊन ठेवणं जीवावर येते. मी थोडीच आणत असतो, पण तरी बी उरतेच ते. काय कोणाची नजर लागली काय माहीत, जेवणच नाही जाऊ राहिलं. जेवण नाही जाऊ राहिलं तर वजन नाही वाढू राहिलं. काल तर तुम्ही पाहिलंच पाहिजे, वजन फक्त 44 किलो आहे, 44 किलो. मापेक्षा आईचं वजन तरी जास्त आहे. आईचं वजन आहे 50 किलो, 51 किलो होता, 1 किलो घटलं तिचं बिमारीच्यानं. आणि आता तर वजन वाढायची हेच नाही, म्हणजे शक्यताच नाही, कारण की आता लागला उन्हाळा. उन्हाळा लागल्यावर तर खाया पियाचे असे वांदे होतात की लई, तुम्हाला सांगूनही फायदा नाही, एवढे वांदे होतात खाया पियाचे उन्हाळ्यात. झाला आता चहा घेतला आणि एवढे भांडे नेले बाहेर की आवरला आपला पसारा घरातला सगळा. मग बाहेरचीच कामं करा सगळे. आता चहा तर ठेवला आणि मला असं वाटलं की चहात साखरच नाही टाकली. आणि पसारा आवरून घेतला, चहा शिजेलो पसारा, भांडे नेऊन ठेवले बाहेर. आणि हे भांडे काही घासायचे नाही, कारण हे काही खरकटे होत नाही, तर मग मी याच्यातच भांडे आणून ठेवतो. चला मग या तुम्ही बी सकाळचा चहा प्यायले. आज चहा तसा लय लेट असते मला, पण लय थेट असते. चहा घेतला की मग या चुलीजवळलं काम संपलं. मग बाहेर तर माहीत आहे किती गराडा असते आणि पसारा असते, तो मग सगळं आवरा लागते दिवसभर. दिवसभर माझ्या त्यातच जाते. फक्त आता जेवण करायला यावं लागते गॅसजवळ. भूक लागली तवा आठवते मग चूल.